नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र संकलित मूल्यमापन चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला दोन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, रिकाम्या जागा भरा. सहा गुणांसाठी. एक, बघा कंसामध्ये काही शब्द दिलेले आहेत, ते आपल्याला रिकाम्या जागेत अचूकरित्या टाकायचे आहेत. दोन ही सर्वात लहान मूळ संख्या आहे. दुसरं, सहा रुपये पंचवीस पैसे बरोबर सहा पॉईंट पंचवीस. सात दिवस म्हणजे एक आठवडा. त्यानंतर चौथं, ज्या संख्येचे विभाजक दोनपेक्षा जास्त असतात त्या संख्येला संयुक्त संख्या म्हणतात. दशांश स्थान हे अपूर्णांक लेखनासाठी निर्माण करतात आणि चौरसाच्या सर्व बाजूंची लांबी सारखी असते, समान असते. त्यानंतर ब भाग जोड्या लावा. दोनने विभाज्यतेची कसोटी ब दोनशे चौतीस, तीनने विभाज्यतेची कसोटी ड आठ हजार दोनशे एक्केचाळीस, एकशे ऐंशी मिनिट अ तीन तास, दोन किलोग्रॅम ई दोन हजार ग्रॅम आणि आयताचे क्षेत्रफळ क लांबी गुणिले रुंदी. या पद्धतीने आपल्याला उत्तर लिहायचे आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्न सोडवा सहा गुणांसाठी. एक, दोनने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी संख्या लिहा. शंभर, एकशे चोपन्न आणि तीनशे सहा. दुसरं, दिलेल्या जोडीमधील संख्या सहमूळ संख्या आहे का? उत्तर एक आणि दोन ह्या सहमूळ संख्या आहेत. त्यानंतर तीन, किती रुपये आणि किती पैसे? अठ्ठावन्न रुपये त्रेचाळीस पैसे.
त्यानंतर किती लिटर आणि किती सेमी ते लिहा. पाच पॉईंट बावीस. त्यानंतर ब भाग सोडवा. दशांश अपूर्णांकात रूपांतर करून बेरीज लिहा. चार गुणांसाठी दीड मीटर आणि अडीच मीटर. बेरीज करा. तेवीस पॉईंट चार अधिक सत्याऐंशी पॉईंट नऊ, उत्तर आहे एकशे अकरा पॉईंट तीन. वजाबाकी करा. पंचवीस पॉईंट चौऱ्याहत्तर वजा तेरा पॉईंट बेचाळीस, उत्तर आहे बारा पॉईंट बत्तीस. त्यानंतर प्रश्न तिसरा सोडवा आठ गुणांसाठी. एक, वनिताची उंची एक पॉईंट अठ्ठेचाळीस मीटर होती. एक वर्षानंतर तिची उंची एक पॉईंट त्रेपन्न मीटर झाली, तर एका वर्षात तिची उंची किती सेंटीमीटरने वाढली? ती आहे पाच सेंटीमीटरने. या पद्धतीने उत्तर कंप्लीट करायचे. त्यानंतर दुसरं, मालेगावहून एक सायकलस्वार सकाळी साडे अकरा वाजता चांदवडला जाण्यास निघाला. तो चांदवडला दुपारी दोन वाजता पोहोचला, तर मालेगाव ते चांदवड प्रवासाला किती वेळ लागला? दोन तास तीस मिनिट. त्यानंतर तिसरं बेरीज करा. दोन तास तीस मिनिटे अधिक चार तास पंचावन्न मिनिटे, उत्तर आहे सात तास पंचवीस मिनिटे. चार वजाबाकी करा. चौदा तास अधिक अकरा तास तीस मिनिटे बरोबर दोन तास तीस मिनिट. त्यानंतर बेरीज करा. अकरा पाचशे नव्वद अधिक अडतीस सातशे पंचवीस बरोबर बावन्न तीनशे पंधरा. या ठिकाणी बेरजेचं चिन्ह काढा. त्यानंतर ब भाग आहे सोडवा. एकशे साठ मीटर लांब व नव्वद मीटर रुंद असलेल्या मैदानाभोवती चार फेऱ्या घातल्यास किती किलोमीटर अंतर चालून येईल? दोन किलोमीटर. या पद्धतीने उदाहरण सोडवा. पुढचं उदाहरण, एका आयताची लांबी वीस मीटर व रुंदी बारा मीटर आहे, तर त्या आयताची परिमिती किती? ती आहे चौसष्ट मीटर. तीन, खालील जोडीतील संख्या सहमूळ आहे का ते ठरवा आणि विभाज करून लिहा. पन्नास आणि बावन्न याच्यामध्ये एक आणि दोन हे सामायिक विभाजक आहेत.
त्यानंतर चौथं, एका गोदामात चित्रलेखानुसार धान्याचा साठा आहे, त्यावरून सांख्यिकी माहिती तयार करा. येथे दिलेलं एक चित्र म्हणजे आठ पोती प्रमाण निवडा. बघा, या पद्धतीने हे उदाहरण सोडवायचे. त्यानंतर पुढचं उदाहरण त्याच टाईपचं आहे. शाळेतील दीडशे विद्यार्थ्यांचे पालक कोणता मुख्य व्यवसाय करतात याची माहिती चित्रालेखात दिलेली आहे. एक चित्रबरोबर दहा विद्यार्थी आहेत. तर आपल्याला या पद्धतीने चार्ट कंप्लीट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची गणित विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.